नमस्कार, माझं नाव संजय जोग. महाराष्ट्र शासनातर्फे नाविन्यपूर्ण योजना ह्या सतत राबवल्या जातात. इनफॅक्ट महाराष्ट्राबद्दल नेहमीच म्हटलं जातं की देशाच्या लेवलला राज्य हे रोल मॉडेल म्हणून नेहमीच हे आकर्षित झालेलं असतं. You know मराठीमध्ये एक एक महत्त्वाची अशी एक म्हण आहे ज्याचा आपण वापर लहानपणापासून करत आलो आहे, ते म्हणजे वाचाल तर वाचाल. या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनातर्फे एक नाविन्यपूर्ण अशी योजना नुकतीच राबवली जाते, mahavachan utsav. या सर्वच एकूण ह्या उत्सवाचे एकूण रुपडं काय असणार आहे, ह्याच्यातला एकूण हेतू काय असणार आहे आणि मुळातच ही योजना आणण्याचा राज्य सरकारचा काय विचार आहे, या सर्व बाबतीत आपल्याला आज चर्चा करणार आहोत. आपल्या समेत उपस्थित आहेत आणि बेसिकली या सबंध योजनेचं माहिती विशद करून सांगणार आहेत त्या आहेत मॅडम आर विमला, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेच्या संचालिका. मॅडम नमस्कार. mahavachan utsav याची संकल्पना काय आहे, हे कसं उमगलं आणि ते आता राबवलं कसं जात आहे?
मागच्या वर्षीपासून आपण सुरुवात केलेली आहे, ज्याच्यामध्ये हेतू असा आहे की किमान दहा मिनटं प्रत्येकाने रोज वाचावं. वाचनाची संस्कृती, वाचनाची परंपरा, वाचनाचे महात्म्य आपल्या देशामध्ये आपण पाहिलं तर नवीन काही नाही आहे. आपण सगळ्यांना पसायदान आपण अवगत आहे आपल्याला आणि आपण ते अगदी आदराने म्हणतो कार्यक्रमाच्या सुरुवातीला, शेवटी. ज्ञानेश्वर आपल्याला खूप अगदी वंदनीय आहे. आणि पसायदानातलं एक वाक्य आहे की आणि ग्रंथोपजीवीये विशेषी लोके ये दृष्टादृष्ट विजयी हुआवे जी. त्यांचं म्हणणं आहे की जे ग्रंथ वाचतात, ग्रंथातले जे महात्म्य त्यांना कळतो, त्याचं अनुकरण अनुपालन करतात, तो जो राष्ट्र आहे आणि ती जी लोकं आहे ते खूप मोठ्या प्रमाणे प्रगती करू शकतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणे आमूलाग्र बदल तर येणारच आणि ते अगदी प्रगतीकडे वाटचाल करणारच.
महावाचन महोत्सवासंबंधी संवाद साधण्याकरता आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त श्री सूरज मांढरे साहेब.
अ, सर्वांना नमस्कार. अ, आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की माणूस आणि प्राणी याच्यामध्ये जर का काही फरक असेल तर तो असा आहे की अ, माणूस हा ज्ञान ग्रहण करून ते लिखित स्वरूपामध्ये आपल्या दुसऱ्या पिढीकडे किंवा दुसऱ्या माणसांपर्यंत पोचवू शकतो. अ, केवळ तुम्ही क्रमिक अभ्यासक्रमात किती हुशार आहात किंवा तुम्ही तुमची जी काही जी तुम्हाला वाचणं बंधनकारकच आहे तो अभ्यास तुम्ही किती करता यापेक्षा तुम्ही अवांतर काय करता हे सुद्धा खूप महत्त्वाचं झालं आहे. जर आपण अवांतर काहीच वाचन करत नसू आणि फक्त क्रमिकच गोष्टी आपण करत असू तर आपण जीवनाची सगळी आव्हानं पेलायला समर्थ नाही होणार. म्हणून हळूहळू जे ज्ञान वर्षानुवर्ष मोठमोठ्या माणसांनी कागदांवरती लिहून ठेवलेलं आहे ते आयतं आपल्याला जर मिळवायचं असेल, त्यांचे जीवनानुभव जे आहेत ते आपल्याला पटकन आत्मसात करायचे असतील, आपल्या जीवनात त्याचं अनुसरण करायचं असेल तर त्यांची थोडा मोठ्यांची पुस्तकं, काही महत्त्वाची पुस्तकं आपण ही वाचलीच पाहिजे. ती आपल्या मानवतेची धरोहर आहेत, आपला ठेवा आहे. तो न चाखता त्याचा अभ्यास न करता पुढं निघून जाणं हे आपलं स्वतःचंच नुकसानकारक आहे. म्हणून सगळ्या शालेय मुलांना हळूहळू ही अवांतर पुस्तकांची सुद्धा गोडी लागावी याकरता हा उत्सव घेतला जातो.
आपण बुद्धिजीवी व्यक्ती आहोत आणि बुद्धिजीवी व्यक्तींना खऱ्या अर्थाने जोपर्यंत एक्सप्रेस करत नाही, लोकांपर्यंत आपल्या भावना पोहोचत नाही, तोपर्यंत खरा बुद्धिजीवी असू शकत नाही. आणि हे सगळं विचार करूनच शिक्षण विभागाने ह्या महावाचन उत्सवाची सुरुवात केली, ज्यामुळे मुलांमध्ये सुद्धा वाचनाची एक आवड आणि गोडी निर्माण व्हायला पाहिजे. पुस्तकाचं वाचन जसं आपण बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, हे सगळे आपल्यासाठी खूप अशी व्यक्ती आहे जे आपल्याला एक चेंज आपल्या थॉट प्रोसेसमध्ये आणू शकतात. आणि हा सुद्धा उद्देश शिक्षण विभागाचा आहे जेव्हा त्यांनी mahavachan utsav आहे. सो रीडिंग आपल्या एज्युकेशनचा बेस असायला पाहिजे आणि फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे, परंतु बाकी आपली खूप मोठी इथे संस्कृती परंपरा आहे, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कुसुमाग्रज असतील, पु ल देशपांडेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याकडे लेखन.
मराठी साहित्याचे जर आपण प्रकार जरी बघितले तर इतकी व्हरायटी आहे आणि इतके मोठे मोठे दिग्गज माणसं होऊन गेले की ज्यांनी कविता असू द्या, कादंबरी असू द्या, कथा असू द्या, ललित साहित्य, समीक्षा, जितकं जितके म्हणून त्याचे पदर आहेत ते सगळे आपल्याला एकत्र आलेले दिसतात. तर ती खूप मोठी परंपरा आहे, तिचा आपल्याला केवळ अभिमान बाळगून चालणार नाही, तर ती परंपरा जर पुढं जायची असेल तर आपल्यालासुद्धा त्या परंपरेचं पाईक होऊन प्रत्यक्ष त्यात सहभागी व्हावं लागेल. आता लेखन करणं, समीक्षा करणं हे सगळं थोडं पुढचं काम झालं, पण किमान वाचन करणं हे मात्र आपल्या हातातली गोष्ट आहे. त्यामुळे त्या परंपरेला आपण वाचक होऊन जतन करू शकतो.
आपण जो उत्सव राबवतोय किंवा ही जी कल्पना करतोय तर ते शिक म्हणजे असणाऱ्या स्टुडंटसाठी, विद्यार्थ्यांसाठी आहे, युवकांसाठी आहे का, की सर्व नागरिकांचा याचा सहभाग असावा? कोण ह्याच्यात जॉईन होऊ शकतो?
ती निश्चित रूपाने हे मुलांसाठी आहे, विद्यार्थ्यांसाठीच आहे. याची ज्याची संकल्पना आणि जे योजना राबले शासनाच्या मार्फत तरी किमान आपण असं विचार केला की ह्याच्यामध्ये विद्यार्थीच सहभागी होणार आहे, विद्यार्थ्यांसाठी आहे. परंतु जेव्हा विद्यार्थी एखाद्या उपक्रमामध्ये सहभागी होतो तर त्याचं टीचर असतात, त्याचं कुटुंब असतं, परिवार असतो, एकमेकांशी जेव्हा आपण बोलतो, अरे मी हे पुस्तक अमुक वाचलं आहे, तू वाचलं आहे का, मित्रांशी बोलतो, आपल्या भा भावंडांशी बोलतो, बहिणीशी बोलतो, तर ते मला असं वाटतं मग त्याला व्यापक स्वरूप येतं आणि मग ते सगळ्या स्टेक होल्डर्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं.
याचा बालकांसाठी खूप मोठा उपयोग हा आहे मुळात की एकतर वाचन ज्या वेळेला आपण करतो ना त्यावेळेला आपल्या ज्या सगळ्या ज्ञान ग्रहण करण्याच्या ज्या सगळ्या शक्ती परमेश्वराने आपल्याला दिलेल्या आहेत की आपले आपण जसं म्हणतो ना की काया वाचा मनेंद्रिय वा, तर आपण तशा पद्धतीने पुस्तक ज्या वेळेला आपल्या हातात येतं तेव्हा आपण त्याला स्पर्श करत असतो, आपले डोळे ते भाग वाचत असतात, आपला मेंदू ते ग्रहण करत असतो, इव्हन त्या पुस्तकाचा सुगंध आपला नाक ग्रहण करत असतं, पान उलटताना येणारा आवाज आपला कान ऐकत असतो. तर ह्या सगळे जे आपली ज्ञानेंद्रिय आहेत ती सगळी कामाला लागतात. आपण दुसऱ्या कुठल्याही कृती ज्या वेळेला करतो कदाचित यातली काही ज्ञानेंद्रिय त्यात सहभागी नसतात. त्यामुळे वाचन हा एक असा एक ज्याला म्हणू आपण की अशा प्रकारची एक कसरत आहे ती की जिथं तुम्ही पूर्णपणे त्यात गुंतावे लागतात, तुमचे हात, डोळे, मन, कान, नाक सगळं त्यात गुंततं.
आणि आता आत्ताच्या पिढीचं जर आपण परिस्थिती बघाल तर अशा पद्धतीचा अनुभव फार क्वचित त्यांना येतो, कारण एका वेळेला आपण अनेक कामं करत असतो, कुठंतरी टी व्ही बघतोय, दुसरीकडे जेवण पण करतोय, तिसरीकडे गप्पा पण मारतोय. तर हे जे आपली सगळं ज्ञानेंद्रियांची जी विभागणी आहे त्यामुळं आपण कशाचाच नीट आनंद घेऊ शकत नाही. पण तुम्ही जर शांतपणे एखादं पुस्तक वाचायला घेतलं आणि त्याच्यामध्ये पूर्ण गढून गेला तर असं आहे, तुम्ही जर ऐतिहासिक पुस्तक जर वाचत असाल आणि गढून गेला ना तर तुम्हाला त्या घोड्यांच्या टापांचे आवाज स्वतःच्या कानात ऐकायला येऊ शकतात.
भारताने साठच्या दशकात हरित क्रांती बघितली, भारताने सत्तरच्या दशकात श्वेत क्रांती बघितली आणि आता वेळ आली आहे ज्ञानाच्या क्रांतीची. तर चला आपण सर्व रोज किमान दहा मिनिटं, फक्त दहा मिनिटं काहीतरी नवीन आणि चांगलं वाचूया आणि महाराष्ट्राला अधिकच महान राष्ट्र घडवूया. मी नम्रतापूर्वक सर्व विद्यार्थ्यांना mahavachan utsav दोन हजार चोवीस मध्ये सहभागी होण्याकरता विनंती करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
कारण अमिताभजीने स्वतः सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ग्रीन रेव्होल्युशन झालेलं आहे, जे आपल्याला हरित क्रांती शेतीची होती, दुग्ध क्रांती झालेली आहे भारतामध्ये, जे व्हाईट रेव्होल्युशन आपण म्हणतो, आणि आता ज्ञानाची क्रांती घेऊन आपण पुढे येऊया. आणि खूप सुंदर शब्द त्यांनी वापरलेले आहे, कारण जेव्हा अशा प्रकारची ज्यांच्या घरामध्ये लिखाणाची परंपरा आहे, म्हणजे हरिवंशराय बच्चनचे तर इतकं मोठं पिढी त्यांच्याकडे अशी तयार आहे, आणि ते जेव्हा सांगतात की बाबा तुम्ही हे लिहा, वाचा, तर त्याच्यामध्ये खूप फरक पडतो. आणि मला असं वाटतं मेसेज not only Amitabhji, मी आणखीन कृतज्ञ आहे की आपली गानसम्राज्ञी आशा भोसलेनी सुद्धा आम्हाला म्हणजे एकही प्रश्न न विचारता सांगितलं की वाचनाचं आहे का, म्हणजे जे मला नाही मिळालेलं आहे ते माझ्या मुलांना, माझ्या नातवंडांना आणि आता सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचायला पाहिजे. तर असे आपल्या सुरेल आवाजामध्ये त्यांनी सुद्धा आम्हाला असं एक बाईट दिलेला आहे ज्याच्यामध्ये प्रेरणा देणार.
नमस्कार, मी आपली आशा भोसले. महाराष्ट्र शासनाचा वाचनाचा महाउत्सव याच्यामध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे. मी काही न शिकलेली मुलगी, माझं मराठी, मी हिंदी पण वाचलेलं आहे, पण हिंदी त्यामुळं चांगलं झालं माझं. काय असतं, आपला विचार मोठा व्हायला पाहिजे. हा विचार करणं हीच मोठी गोष्ट आहे. हा विचार येतो तेव्हा जेव्हा आपण वाचन करतो. मराठी ही छान भाषा आहे आणि वाचन तुम्ही जर केलं तर इतके चांगले चांगले लेखक आमच्याकडे होऊन गेलेले आहेत, त्यांची तुम्ही पुस्तकं वाचली पाहिजेत, त्यांना लिहिताना लिहिलेले इतिहास वाचले पाहिजेत, ते तुमच्या जन्मभर उपयोगी पडतील. तुमच्या मुलाबाळांना तुम्ही शिकवू शकाल.
आणि त्यामुळं संस्कृती ही अशीच वाढत जाते, वाचन पण असंच वाढत जातं. माझी आई वाचायची म्हणून मी वाचत होते, माझी मुलगी पण वाचायची, माझी मुलं पण वाचायची. सगळे आमच्या घरामध्ये लायब्ररी आहे. तर तुम्ही वाचन करा.
ते म्हणजे हे फक्त विद्यार्थींपुरता नव्हे, समाज परिवर्तनासाठी याच्यात खूप मोठं मेसेज आहे. आणि म्हणून विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे मित्र, मैत्रिणी, भाऊ, बहीण, तुम्ही, मी, आपण सगळेच याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने रोज दहा मिनटं न चुकता सर्वांनी वाचावं, हे आपली गाठ बांधूनच ठेवावं की आपण वाचायला पाहिजे, अशी आमची पुनश्च विनंती आहे शिक्षण विभागाच्या तर्फे, आमच्या मंत्री महोदयांच्या तर्फे, आमच्या प्रधान सचिव महोदय त्यांच्यातर्फे, सगळ्यांच्या वतीने मी ही आग्रहाची विनंती करते.
नमस्कार. महावाचन दोन हजार चोवीसची सुरुवात आता होते आहे. गेल्या वर्षी एकावन्न लाख मुलांनी आणि सत्तर हजार शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि एक जागतिक रेकॉर्ड बनवलेलं होतं. पुन्हा एकदा आपल्याला त्या दृष्टीने महाराष्ट्राला घेऊन जायचं आहे. वाचन घरोघरी पोचलं पाहिजे. आपल्याला उत्कृष्ट ज्याला देश घडत असतो त्याच्यामधले उद्योगपती घडत असतात, त्याच्यामधले सायंटिस्ट घडत असतात, त्याच्यामधले नोबेल पारितोषिक विजेते घडत असतात, ते ते पुस्तकं वाचत असतात आणि ह्या पुस्तक वाचनातूनच त्यांचं व्यक्तिमत्व सुधारत असतं. आणि म्हणून प्रत्येक मुलाने मुलांना आणि विद्यार्थ्यांना हे आव्हान करत असताना मी माझ्या डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की किमान एक कोटी मुलांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि एक लाख शाळांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. हे आमचं उद्दिष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील वर्ष हे पहिलंच वर्ष होतं, परंतु त्याला विलक्षण प्रतिसाद मिळाला. म्हणजे मागील वर्षी जवळपास साठ हजारपेक्षा जास्त शाळा सहभागी झाल्या होत्या आणि ब-, साठ लाखाहून अधिक विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. यावर्षीसुद्धा जवळपास ब्याण्णव हजार शाळांपर्यंत आम्ही पोहोचलो आहे. आता आणखी प्रयत्न चालू आहे विद्यार्थी संख्या पण वाढवण्याचा. यावर्षी अमिताभ बच्चन जे खूप द-, केवळ त्यांना एक अभिनेते म्हणणं फार त्यांची ब-, थोडी ओळख आहे ती, खरं तर ते एक, एका खूप चांगल्या हरिवंशराय बच्चन साहेबांचे चिरंजीव आणि स्वतः पण एक चांगले लेखक, त्यांचे ब्लॉगसुद्धा खूप वाचण्यासारखे असतात, एक चांगले वाचक, एक अभ्यासक असं ते व्यक्तिमत्व आहे आणि ते सुद्धा आमच्यासोबत यामध्ये जुळलेले आहेत. तर मला खात्री आहे की यावर्षी प्रतिसाद निश्चितपणाने जास्त चांगला राहील आणि याचा प्रसार पण चांगल्या प्रकारे होईल.
मॅडम, जनरली आता तुम्ही मगाशी म्हणाला तसा उल्लेख कसा की हा हे जग जे आहे किंवा युग आहे हे सोशल मीडियाचं आहे. हे करत असताना साधारण कुठल्या पुस्तकाचा अंतर्भाव यात तुमच्याला अपेक्षित आहे? बेसिकली कुठली पुस्तकं वाचली पाहिजे?
खरं तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर फक्त मराठीमध्येच नव्हे, इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये अनेक प्रकारचे पुस्तके, मग ते वाङ्मय असो, व्यंगात्मक पुस्तक असो, non fiction, fiction, historical, scientific, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या पुस्तकाची इथे काही कमतरता नाही. म्हणून आपण याला एका विशिष्ट प्रकारमध्ये बांधत नाही. वाचनाची आवड आहे प्रत्येका, कोणाला जे आत्मचरित्र आवडतं, कोणाला सायन्स आवडतं, कोणाला ऑटोबायोग्राफी आवडते, कोणाला फक्त असं काही छंद संदर्भातले पुस्तकं आवडतात. त्यामुळे खूप मोठा आपल्याकडे रेपर्टॉर आहे.
एस सी आर टीच्या मार्फत मा मात्र आम्ही चाळीस पुस्तक किंवा साठ पुस्तक जे विशेषतः मुलांसाठी उपयोगी असे आयडेंटिफाय केलेले, म्हणजे ते बाबासाहेब आंबेडकरांचे असो, महात्मा ज्योतिराव फुलेंचे असो, फकीरा असेल, इतर काही पुस्तकं असतील, तर आपण असे आयडेंटिफाय करून ठेवलेले आहे की जे लोकं हे वाचू शकतात. त्याच्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंट आहे, मोटिवेशनल आहे की इतकी जे लोकं आहेत त्यांचं स्ट्रगल काय होतं, त्यांनी त्यांचं आयुष्य कसं त्याच्यामध्ये समजून घेतलं, पुढे कसं घेऊन चालले. जर आता पु ल देशपांडेंना बघितलं तर आपण आपल्या आयुष्यामध्ये किती आपण ह्युमरस असायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये दुःखातून सुख कसं बघायला पाहिजे, हसत कसं राहायला पाहिजे, अशा छोट्या छोट्या गोष्टी कळतात. म्हणून आम्ही असं खूप मोठं व्यापक दृष्टिकोन ठेवलेला आहे.
बराचसा वेळ तर आमचा फाईल्स वाचण्यामध्येच जातो, कारण फाईल्स ह्याच आमचं जीवन सोबती आहेत. परंतु तरीसुद्धा मला स्वतःला खूप वाचनाची आवड आहे. माझे वडील शिक्षक होते, ते प्राचार्य म्हणून रिटायर्ड झाले आणि आईने सुद्धा माझी लहानपणीची सुरुवात चांदोबा हातात देऊन केली. तर ते चांदोबा येण्याचा जो दिवस असायचा त्यावेळेला आम्ही फार वाट बघायचो की आता ते आई वाचून दाखवायची सुरुवातीला, नंतर हळूहळू मी वाचायला लागलो. तर ती सुरुवातच तिथून झाली आहे. पूर्णपणे तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल तर तो वाचना इतका आनंद दुसऱ्या कशात खरंच मिळत नाही. कारण दुसरीकडे आपल्याला अचानक आपल्या मोबाईलची आठवण येते, टी व्ही बघत असताना आपण दुसरी कामही करू शकतो, रेडिओ ऐकताना तर अनेक कामं करत असतो. तर तो वाचन हे असं आहे की तुम्ही पूर्ण गुंतल्याशिवाय खऱ्या अर्थाने ते घडत नाही. म्हणून जर खरंच एक चांगला अनुभव घ्यायचा असेल तर खूप वाचन केलं पाहिजे.
म्हणजे जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्ही चांगलं लिहाल, जेव्हा तुम्ही चांगलं लिहाल तेव्हा तुम्ही चांगलं बोलाल. आणि हे सगळं आपल्याला खरं तुमच्या आणि माझ्यासारखी जे जनरेशनची लोकं आहेत, तुम्हाला आठवत असेल की आपल्याला शाळेमध्ये लायब्ररी पिरियड असायचं, आपण जायचो, आपले मास्तर मागे लागायचेच, म्हणजे वाचा आणि वाचून सांगा की नुसतं जाऊन बसायचं नाही.
जाऊन पुस्तकं घ्या, वाचा. येस
तर हेच मला असं वाटतं की आपण पुनर्जीवित केलेलं आहे आणि आपण सा वारंवार सांगत आहोत की बाबा तुम्ही लिहा, तुम्ही वाचा, तुम्ही बोला. कारण आजकालच्या जमान्यामध्ये सर्वांगीण विकास जे आपण म्हणतो, समग्र शिक्षा जर आपण म्हटलं तर समग्रचा अर्थच हे आहे की सर्वांगीण विकास. आणि ह्याच्यामध्ये आपण foundational literacy, numeracy, oratorial skills, vocational skills, म्हणजे इतक्या कंपोनंट्स आहे की आपण त्याच्या अथांग सागरामध्ये वाहून जाऊ शकतो, अशा प्रकारची संकल्पना.
मॅडम, तुम्ही जसं आता म्हणता एक प्रशासकीय अधिकारी असताना तुम्ही आईसुद्धा आहात, एकाच्या मुलगी आहात, एकाच्या सून आहात. मुळातच ह्या उत्सवामध्ये जे कुटुंबातले आहेत लोक त्यांचा कसा काय सहभाग असू शकेल याच्याबद्दल जरा सांगा ना.
म्हणजे लहानपणापासून जर आता बघितलं आपण कसं होतं नॉर्मली आजकाल की एखादं मुली किंवा मुलगा खा जेवायला बसलं तर पेरेंट्स काय करतात, त्याला फोन देऊन टाकतात. म्हणजे सगळ्यात इझी मार्ग कसं झालं आहे की बसून ठेवायला. ॲक्च्युली तुम्ही जर त्याला पुस्तक वाचून दाखवलं जेवताना, ॲटलिस्ट त्याचं डायव्हर्शन ऐकत राहतात, त्यांची ऐकण्याची स्किल्स वाढते आणि ते चांगलं काहीतरी त्यांच्या आयुष्यात होतं. म्हणजे जेव्हा माझा मुलगा छोटा होता, आता तो कॉलेजमध्ये आहे, परंतु नक्कीच आपण वाचून त्यांना दाखवलं, ते इंटरेस्ट क्रिएट केलं. माझ्या मुलगापेक्षा माझ्या भावाची मुली जी आहे ती आता she is into child literature, specifically Anagha Gopal म्हणून, studied at Saint Stephen's. पण तिचे वडील, मी आठवत मला आठवतं, रोज एक पुस्तक घेणार, जेव्हा ती बसणार जेवणार तर ते वाचून दाखवणार. म्हणजे आपल्या आईवडिलांचा रोलसुद्धा किती महत्त्वाचा आहे की आपण आपल्या मुलांना कोणत्या प्रकारचं वळण लावतो, त्यांना काय शिकवतो.
मला म्हणायचं आहे हा सबंध कार्यक्रम अजूनही पोचावा लोकांपर्यंत, त्यासाठी तुम्ही काय वेगवेगळे इव्हेंट्स किंवा काय कार्यक्रम करणार?
प्रत्येक जिल्ह्याला, कारण कसं आहे की जोपर्यंत डिस्ट्रिक्टपासून सपोर्ट मिळत नाही ह्या कार्यक्रमाला तर शक्य होणार नाही.
बरोबर.
त्यामुळे आम्ही डिस्ट्रिक्ट्सला दोन तीन इव्हेंट्स करायला सांगितले. एक तर आम्ही त्यांना बुक एक्झिबिशन सांगितलेलं आहे, म्हणजे त्या निमित्ताने काय होणार की लोकांना चांगले पुस्तकं कोणते आहे, आणि आम्ही त्याच्यामध्ये रेस्ट्रिक्ट केलं नाही की दुकानातली लोकं येऊन त्यांचं पुस एक्झिबिशन लावू शकत नाही, आम्ही काय रेस्ट्रिक्ट करत नाही. कारण it's not question of allowing them to sell, it's a question of की तुम्हाला अवेलेबल काय घेण्यासाठी, आणि पेरेंट्सनी एनकरेज होऊन ते घ्यायलाच पाहिजे. त्यामुळे आम्ही तर असं म्हणतो की even like books depots, like Crossword असेल, आयडियल असेल, कुठलेही बुक्स डिपो आहे, त्यांनी येऊन तिथे विक्री केलं तरी मला काय ऑब्जेक्शन नाही. पण ॲट the same time सगळ्याच शाळांना आम्ही निधी दिलेला आहे की त्यांनी त्यांचे एक्झिबिशन लावावं आणि लोकांपर्यंत चांगली पुस्तकं कोणती ते पोस्त करावं. दुसरं आम्ही सांगितलं की लायब्ररी सजावट करावं, तर ह्यासाठी सुद्धा we have kept the funds, कारण लायब्ररीमध्ये अनेकदा पुस्तकं खूप असतात परंतु आपण वा बाहेर आणत नाही. तर एखाद्या मुलाला त्याचं कवर, पेज कवर बघून वाटेल की मी हे वाचावं, कवितांची पुस्तक असेल, स्टोरी असेल किंवा ऑटोबायोग्राफी असेल, सो ते बघून मग वा वाचायला ते सुरुवात करणार.
हा जो वाचन महोत्सव आपण घेतो आहोत याचा एक भागच आहे, ते जे पोर्टल विकसित केलं गेलेलं आहे त्यावरती त्यांनी प्रतिक्रिया पण नमूद करायची आहे स्वतःची, व्हिडिओसुद्धा ते अपलोड करू शकतात. आणि मला असं वाटतं की एक स्पर्धा म्हणून याकडे न बघता, कारण शेवटी स्पर्धा ही केवळ एक निमित्त मात्र असते की तुम्ही व्हिडिओ चांगला लोड केला तुम्हाला बक्षीस मिळेल. आता तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरावर बक्षिसं पण आहेत, परंतु ते बक्षीस मिळवणं हा भाग. तुमचं खरं बक्षीस काय आहे की तुम्ही ते पुस्तक वाचलं, तुम्हाला त्याची आवड लागली आणि ते पुस्तक वाचून संपवल्यावर तुम्हाला दुसरं नवीन पुस्तक कधी वाचतोय याची ओढ निर्माण झाली, तर ते खऱ्या अर्थाने तुम्हाला बक्षीस आहे. ते या हे जे बक्षीस मिळेल हे तर तात्कालिक बक्षीस आहे, परंतु ते बक्षीस आणि जी पुस्तकं तुम्ही वाचता ती तुमच्या डोक्यामध्ये किती जात आहेत व्यवस्थितरित्या, ती किती संग्रहित होत आहेत, त्याचा वापर तुम्ही तुमच्या जीवनात कसा करणार आहात, ही सगळी खरे तर बक्षिसाची स्पर्धा आहे. तर ही बक्षिसं जास्तीत जास्त आपल्या मुलांनी मिळवावीत, जास्तीत जास्त पुस्तकं वाचावी, ती केवळ एक उत्सवाचा भाग न करता तो सवयीचा भाग असावा.
मुळात अशी कल्पना ही लाँग टर्म इम्पॅक्टच्या असं महत्त्वाची असते मला तरी वाटतं. तर साधारण याचा इम्पॅक्ट कसा असेल?
सो रिअली स्पीकिंग हे डिपार्टमेंटने पहिलंच विचार केलं होतं की मागच्या वर्षी जे आपलं mahavachan utsav झालं होतं तर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसला आपण ह्याचं इम्पॅक्ट असेसमेंट करायला रिक्वेस्ट केली होती आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे तीन जिल्ह्यांना जाऊन साधारणतः तीस शाळांना त्यांना व्हिजिट केलेले आहे आणि प्रत्येक शाळामध्ये त्यांना हेच लक्षात आलेलं आहे की every student and every teacher felt की आम्हाला महावाचन उत्सवाची सुरुवात झालेली आहे, हे व्हायलाच पाहिजे होते असं प्रत्येक शिक्षकाने मुलांनी सांगितलेलं आहे आणि त्यांना याच्यातनं खूप मोठा चेंज त्यांच्या लाईफमध्ये आला असं त्यांनी एक्सप्रेस केलेलं आहे. त्यामुळे इम्पॅक्ट असेसमेंट आपण करतच आहोत आणि त्याच्यावरनं आपल्याला दिसतं की हा काय एका वर्षाचा कार्यक्रम किंवा एका महिन्याचा कार्यक्रम नाही, कारण आपली जी पिढी आहे, तरुण पिढी, आता आपण youngest nation in the world आहोत. सो आपल्याला आपल्या यंगेस्ट नेशन असताना आपल्यावर पण खूप मोठी जबाबदारी आहे की आपण जे संस्कार आपल्यामध्ये आहे, आपण जे शिकलेलो आहोत, आपल्या भावी पिढीपर्यंत आपण ते पोचवावं, त्यांच्यात ते रुजवावे आणि त्यांनी ते पुढे घेऊन जावं. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या उत्सवाच्या महत्त्व त्याच्यामधलं खूप मोठं मला असं वाटतं आणि प्रत्येक वर्षी होणारच आहे, व्हायलाच पाहिजे. आणि उत्सव आम्ही नाही केलं तर काय, तुम्ही जसं उत्सव तुमच्या घरामध्ये साजरा करतात, तुम्ही कधी विचार केला आहे का की होळी साजरा करायची का गणपती करायचं का दिवाळी करायची? मग वाचनाचा उत्सव तर हे रोजच असायला पाहिजे. हे उत्सव काय, हे दैनंदिन आपल्या आयुष्याच्या दिनचर्याचा एक भाग असायला पाहिजे की जसं आपण उठतो, आंघोळ करतो, शाळेत जातो, कार्यालयाला येतो, चहा पितो, जेवण करतो, आंघोळ करतो, तसं पुस्तक वाचतो. हे दहा मिनटं वाचले नाही तर it's very difficult. तर तसं तुमचं पहिलाच वाक्य मी पुन्हा सांगते, वाचाल तर वाचाल.